रानातली कामं झाले का हो ते अं, गडी भेटले का नाही?
रानातली काम चालल्यात, सगळं चाललंय व्यवस्थित, पण गावात काय लोक नाव ठेवतात काय आपल्याला नाव ठेवते, काय ती सून वागती, काय ड्रेस घालून जाती, काय अन काय ती त्या गाडी किती काय पद्धतीवर आहे आपल्या खेडेगावात असली.
हा, कुणाला?
हा
आता मी काय सांगू, तुम्ही सांगा बरं. हा, ऐकलं तर माणसाने सांगितलं तर बरं वाटतंय.
काय सांगितलं पाहिजे तिला, असं वागत असतं ते पुढं.
हा, मला बी आवडत नाही बघा, पण आता काय करायचं, आजकालची फॅशन.
आणि ते कार्ट तर काही शेणच नाही, त्याला सांगावं लागतं, तिथंच ऐकत होती, बैल झाला फार.
ते तर बैल झालाय बायकोचा, नुसतं प- बायकोच्या पदराआड.
हा
आपण काय बोलाव तर आपलं अजिबात ऐकायचं नाही, बायकोच्या बाजूनेच आपल्याला भांडायचं.
बाईक बायको सांगेल त्याला ती ऐकायची त्याला.
लोक शेण घालतात ना पण तोंडात आपल्या.
हा ना, मग तसं झालं ना, रानातली कामं व्हायची, रानातले काय गडी बिडी आहे तो
हा, त्याच्यामुळं मला आहे ना गावात जाऊ वाटाना. कुणी भस्कन विचारलं तर काय म्हणावं बरं?
तसं होतच ना.
हा, आपलेच दात आणि आपलेच होट.
कुणी म्हणत हाय रे हाय रे चेअरमनची सून चालली, असं गोंधळ होतो.
सुनाने पर आपली इज्जत ईश्वर चांगल्यागत करायला लागली बघा. हा,
त्या कार्ट्याला सांगावं लागेल काहीतरी. बघा हा ना महाराणी.
हे बघा चालले सुनबाई इकडे.
काय?
हं, काय काय करेन
हे बघ, गावामध्ये आमची चांगली प्रतिष्ठा आहे, माहिती आहे ना तुला?
हा माहितीये की मला.
मला मस्त माहिती आहे, तू शिकलेली आहे, सवरलेली आहे, शहरातली आहे. पण हे बघ बाई, खेडे गावात असे कपडे घातलेले काही चालत नाही. हा,
अहो पूर्ण अंग भरून तर कपडे आहेत.
जे अशा पूर्ण टाकायच्या ना, म्हणजे थोडी वेगळी फॅशन झाली.
आता ह्याच्यात काय चुकीचं आहे तेव्हा?
ह्याच्यात चुकीचं नाही, हे तुला वाटतंय, पण ह्या खेडे गावात असं चालत नाही. हा, तुझे सासरे बघ ग्रामपंचायतीत जातेत, हा, जरा मानपान आहे त्यांचा, त्यांना लोक नावं ठेवतात.
आई
लई शिकलेले हे ह्याच्यातून संस्कार दिसत नाही असे
अगं काय सून आहे तुमची अशी?
अहो हो, पण आता मी काय अख्खे कपडे हेच नाही ना करून जाते, पूर्ण अंगभरच कपडे घातले ते ना.
कपडे घालून.
आणि ऑफिसला जायचं म्हणलं साडी घालून कशी जाऊ?
का ऑफिसला साडी घातलेली चालत नाही, असा काही रूल आहे का?
चालते ना, चालते, पण साडीत पोट उघडं राहिलेलं तुम्हाला चालतं, पण अंग भरून कपडे घातलेले ते तुम्हाला चालत नाही.
मग हे बघ, गावाशिवाला साडी घातलेलीच बाई चांगली दिसती,
मग तिचं पोट दिसतं तेव्हा ते चालतं का लोकांना?
ही परंपरा आहे,
आणि साडीत ड्रेस घालणं ही परंपरा नाही का?
ही आपली हिंदू संस्कृती नाहीये.
ही परंपरा आहे गावची, पहिल्यापासून बायका साडीच घालतात.
हे बघा आई, माझ्या ऑफिसमध्ये ना मला भरपूर काम असतं, ती साडी सांभाळत बसणं मला काही जमणार नाही. साडी सांभाळू की काम करू? मला कामाचा पगार भेटतो, साडीचा नाही.
अगं बाई, आम्ही शेतामध्ये राब राब राबतो साड्या घालून, तुम्हाला हाफिसवर खुर्चीवर बसून ते साडी सांभाळणं व्हाय ना होय?
एकदा ते पण करून बघा ना, मी तुमच्या शेतात राबते साडी घालून.
तू आता तू एक काम कर, ऐ तू ड्रेस घाला म्हणजे मग
हा,
हा,
कसं जागतो सारखं दिसतोय.
काय तुम्ही काय तोंडाला येईन असं बोलत जाऊ नका. आता सांगते मी तिला समजून.
काय नाही शोभन तुला तर
हा, अजून काय करू सांगा, का तिच्या पुढे डोकं फोडून घेऊ मी?
मला नाहीये सवय साडीची.
तेवढंच राहिलंय आता, तेवढंच राहिलंय.
मग आता हे बघ,
नाही ऐकत तर मी तरी करू, ते गाबडत येत असं. हा, त्यांनी जर सांगितलं हिला, हिचे कान उघडले तर काय ऐकणार नाही बरं ती? हा,
त्यालाच रेखावं लागले आता.
झालं का तुमचं आरडाओरडा करून?
हे बघ बाई, लोक आम्हाला नाव ठेवते, तुला घरात गोडीच सांगतोय आम्ही, हे असं घालत जाऊ नको.
लोकांचं कामच आहे आई नावं ठेवणं, ह्याच्यामध्ये काय चुकीचं आहे सांगा ना तुम्ही.
आपली हिंदू संस्कृती काय सांगते?
काय साडी घालून सगळीकडे जा, पण तुम्ही कशामध्ये कम्फर्टेबल आहात हे नाही सांगत आहे का?
अगं बाई, हे तुझं इंग्लिश, हे तुझं कम्फर्टेबल काय ते असेल ना, हे शहरात चांगलं वाटतं, खेडेगावात हे असं चालत नाही बाई.
मग कधी खेड आपलं पुढे जाणार आहे? आपण ते लोकांचे भुरसटलेले विचार घेऊनच जायचे का पुढं?
ही तर काय माझ्याच्याने ऐकायची नाही.
ते आपल्याला ज्ञान कोंडाळायला लागली.
आता तिला सांगून ना काय फायदा नाही, ह्या पोराला सांगावं लागन. त्यांनी तिला सांगितलं तर सांगितलं, माझी तर अक्कल बंद झाली हिच्या पुढं.
जा पाहिजे बोलशील का?
हा, ह्या कारणामुळं मला असं वाटतंय नको किरकिर घरामध्ये, म्हणून मी तिला काही बोलत नाही बघा.
हम्म
हा चांगले का आता तिला सहज सांगाय गेले तर ती कशी माझ्या अंगावरून आली का नाही अंगावर? हा काय सांगावं बरं, आजकालच्या पोरींना सांगणं म्हणजे कठीण झालेले.
हम्म
ते येऊ द्या पो,
रूम नको, रूम ना आल्या तर पुढं
नाही त्याला सांगायला पाहिजे जरा समजून. हा
काय ही पद्धत आहे, काय त्याच्यात जिपऱ्या? आता काय मी बोलणं बरोबर वाटतं का तिला तुम्हाला? पुढं चाललं ते जिपऱ्या आणि काय काय चाललं, भूतावानी जायचं उगं.
कसं सांगू मी तिला? तिला तर लाज वाटली पाहिजे ना आपल्या सासऱ्यासमोर कसं राहायचं कसं नाही. हा बरं जाऊ द्या, मी तुम्हाला चहा करून आणते, बसा जरा, डोकं दुखायचं झाले बाई वैताग.
या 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 चिरंजीव या.
आज काय मम्मी काय म्हणत होती?
आणि गाव नडून नाही काय नाही काय नाही, आपलेच गुणगान चालू होती.
माझे गुणगान.
हो, लय गुणाचा मुलगा, लय काम करतो, गावभर हिंडतो, पोटभर खातो, हम्म काय का नाही काम भरपूर करतो.
मग आता काय करायचं मग?
हम्म
तुम्ही कौतुक करताय का टॉमना आणताय?
नाही नाही, तब्येत कमी झाली म्हणजे त्याची जरा थोडीशी लग्न करून दिल्यापासून.
टॉमना आणताय.
हा, बायकोच्या हातचं खाऊन जरा थोडंसं तब्येत उतरली त्याची.
हा, स्वयंपाकात चांगला करते ना तसे.
असं हा, त्याच्यामुळं असं झालं काय मोस काढ फोडलं पाहिजे, त्याच्यामुळे तब्येत अशी झाली.
आता काय काय झालं आता?
हा, काय झालं तिला? तुझ्या बायकोला नीट सांग ना जरा, काय राहतीन काय वागतीन.
झालं परत तेच.
हम्म
वरूनच
काय अडचण काय आहे तुम्हाला तिच्या राहणीमानाची?
अरे काय त्याला ती साडी बिडी घालून लावीत जावाला का? आपल्या गावात चार लोकांची किंमत आहे. हा का नाही?
अहो बाप्पा, तर सगळ्याच आजकालचे मुले राहतात तसं.
आपली हिंदू संस्कृती काय सांगते ही आहे का?
आलास का?
ठीक आहे, आला ना, आला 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 आलाय.
हा सांगितलं का नाही त्याला थोडंफार काही समजून?
हा, गावातून आलाय, फिरून फिरून आलाय, थांबलाय तो.
हा गावात हिंडतोस ना बाबा, चार चौघ लोक काय बोलतात कानावर आले का नाही तुझ्या?
हम्म माझ्या कानावर काय नाही आलं.
मग त्याला कशाला काय?
हा त्याला भैरा तो झालाय ना, त्याचं कसं काय कानावर येईन?
हम्म?
हा चार चौघात हिंडतोस का नुसता बोंबला तो मित्रासंगच हिंडतोस?
तुम्ही ना तुम्ही आल्या आल्या डोकं नका खात जाऊत गडे दोघं जण.
हा, दमून आलाय ना तो, दमून आलाय तो.
बघितलं का, कष्ट करायला गेलता, रानात गेला होता, भरणं केले, ते गडी काय कामाला करतेत का नाही त्यांच्या मागे हिंडलाय.
हा, तो शेत शेताच्या बाहेर नसतोच तो.
हा
मग कुणी मुलगा आहे आपला?
हे एक असा
बरं काय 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 म्हणणं काय तुमचं मला सांगा बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
हे बघ, तुझ्या वडिलांची किती प्रतिष्ठा आहे गावामध्ये हे तुला चांगलं माहिती माहिती आहे ना?
हो आहे ना, मान्य आहे ना, माहिती आहे ना.
मग तुझी बायको तुझ्या म्हणण्याप्रमाणे आम्ही शिकलेली बायको केली. तिला शेतात पाठवतो का? नाही पाठवत. ती म्हणली मला नोकरी करायची, तर हा बाई तू नोकरी कर. पण सगळं तिच्या मनासारखं आम्ही केलंय. पण एक अरे तिला आम्ही एवढंच म्हणतो की साडी घाल, नाही चालत आपल्या खेडेगावामध्ये असं.
तुम्हाला जर एवढ्या त्याचा त्रास, एक काम करा ना, तुम्ही उद्यापासून आहे ना गावात टी शर्ट आणि जीन्सची पॅन्ट नाही तर तसली गोव्यात घालते तसली हाफ पॅन्ट घालून हिंडा.
हा. हम्म. वा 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 वा, एवढा नाव चिरंजीव.
आणि तू पण आहे ना, तू पंजाबी ड्रेस आणि टॉप आणि तसलं घालत ना.
लाज वाटते काय? लाज वाटते तुला? आईला पंजाबी ड्रेस घालायला होता हा?
अगं
हा.
म्हणजे बायकोनी तर पर नाक कापायची वेळ आली, तू माझं कापायला लागलास का रे?
होय.
अगं मेवण्याने पिळला नव्हता
हा,
हम्म.
एवढा. आ आ आ अहो काढ काढताल बाहेर.
नाही का,
हा, हे कसलं गाबड आहे हो हे?
नाही का,
हा
हम्म?
तुम्हाला आहे ना माझ्या बायकोचा त्रासच होतो दरवेळेस.
तुझी बसेल का मला जीन्स बसेल तुझी?
देवा,
बघा घालून.
घालून बघ का.
ह्याला लाज वाटते का हो? हे काय बोलतोय हे गाबड? हा, ह्या कार्ट्याला अजिबात अक्कल राहिली नाही.
काय ना ना काय ना ना या ना ना
अरे काय लावलं किरकिर सकाळ सकाळ काय
या ना ना या या.
काय यांचं रोजच.
काय आले?
आता माझी बायको शिकलेली आहे, घालते ड्रेस, तर काय अडचण काय बरं?
बर घालते मग काय होतं?
हा? आणि हे म्हणतात गावात आमची प्रतिष्ठा आहे, आणि हे आणि ते आणि अहो ते कर कोणत्या बाईचा फोन येतोय काय कोणी?
ए अरे काय बोलतोस तू?
मुस्काड आणत गावात ग्रामपंचायत म्हणून फोन येतोय.
हा सॉरी सॉरी,
ग्रामपंचायत मधून नाही, ती बघ सारिका मॅडमचा फोन आहे.
कोण हो सारिका मॅडम?
ग्रामसेवक ग्रामसेवक मॅडम.
हा असं असं.
बरं ते जाऊ द्या.
हं.
तर मी काय म्हणत होतो यांना की घालते बा ड्रेस, जाऊ द्या, काय अडचण काय हा?
काय नाही अडचण,
आजकाल ते सगळ्याच पोरी ड्रेस घालतात.
सगळ्याच घालतात, त्याला काय होतं?
हा
माई सून नाही घाली ते आपले साडीत बिडीत असं मस्त पैकी साधी बिधी राहते.
हम्म.
आता कसं वहिनी घरी असतात ना,
नाही तुमचं सुरू लावून का लागलं मग.
नाही ना तुमच्या घरी चालतं ते, आता आमच्या घरी काय आलं तुम्ही सांगता.
ठीक आहे.
हे बघा नाना, तुम्ही पण गावात राहता, हा चार चौघ लोक माणसं काय म्हणते ते तुम्हाला पण माहिती, काय म्हणते सांगा बरं तुम्ही.
अहो त्याला आहे ना मुलगा शाणा लागतो, असं गादाडलेला मुलगा नाही लागत.
हा अहो
याला सवय रानवाळ हिंडायची तर ती काय करणार आहे?
खरंच ना नाना, तुम्ही लय नशीबवान होय बरं. तुम्हाला एवढा भारी पोरग आहे ना, आमच्या काय पदरात ही असं देवाने घातले काय माहिती.
पण दिसायला चांगलाच मुलगा आहे.
याला खायचीच अक्कल आहे फक्त, बाकी कसलीच नाही.
बायको किती गोष्टी ऐकत रे तुझ्या काही तू सांगितलेलं? हम्म
ऐकते माझं, ऐकते ती सगळं.
हम्म.
ऐकते ना?
आणि आम्हाला काय म्हणतो माहितीये का हे? बापाला म्हणतोय तुम्ही टी शर्ट जीन्स घाला, आणि मला म्हणतोय तू ड्रेस घाला. ह्याला लाज आहे का? ह्यो काय बोलतोय?
आता काय हसायसारखं नाही नाही काय हसायसारखं तुम्हाला
काय नाना तुम्ही बी
मग आता काय म्हणावं
हसायला
हसताय.
यांना असल्या माणसांना?
तुम्ही हसताय बरं.
अहो, पण वहिनी वहिनी तुम्ही ना जीन्सवरून टॉपवर लय भारी दिसता बरं का.
याचं नाही मुस्कट हाणलं पाहिजे होय.
काय नाना तुम्ही चेष्टा करायला लागले बरं.
झालं ना ना, अरे वय आहे काय?
हा अहो त्या बाईला म्हणा की मी नंतर येतो, नंतर येतो म्हणून सांगा जरा घरी काम आहे.
बायाला म्हणा येतो जरा दन बंद करा गडीभर.
आम्ही साईडला जाऊन बोलू का आता?
नाही नाही.
हा बोला जाऊन, नाही डोक्याचे टेन्शन मोकर काय म्हणणार.
मला साईडला जाऊन बोलावं लागेल.
ना ना समजून सांगा राव यांना, हे मकर माझ्या संसाराचं वाटोळ करतील.
नाही नाही काय नका टेन्शन घेऊ, फक्त कधी मध्ये साडी नेसायला जसा सणासुदीला, बाकी काय विषय नाही.
वा
सणासुदीला घालतीस ती साड्या घरात.
मग काय आहे की नाही
तुमच्याकडे असली एखादी जीन्स आहे का आमच्या पप्पाला नाही तर मम्मीला आली तर द्या.
माझ्याकडे होता आलाय.
बरं तू एक काम कर ना, तू चल तुझ्या पैसे काय मग. अरे तुझ्या पैसे काय मी मग ए
ते विचारावं लागेल जाऊ का?
बरं नाना बसा. होय तुम्हाला चहा करते, बसा. काय
नको नको चार मग त्याच्या पैसे काय त्याच्यामुळे मी आलो.
हा कर चहा कर, इथंच बोलू का? बोला इथं.
नाही चल तू आपण जायचं काय नाही चल ना.
कुठं जायचंय
बसा, मी बसा हो, मी आलेच. बसा तुम्ही, बसा बसा.
बरं ये लवकर
बोला की.
इकडे पुढे घरचे घरचे ऐकते ऐक ना, खाल्ल्या आळीला जायचं तुला परवा.
काय कशाला? अरे ना नाही ह्या वयात शोभतं का तुम्हाला?
दोन मिनिटं ऐक यार, वयात नाही माझा. दरवेळेस तू निरूप पाठवले ना, आता कोण देईन मग निरूप तेवढा दिन नेऊन मी त्यांना करतो. तुझ्या बायकोला काही घालते, साडी घाल नाही जीन्स घाल, तू टेन्शन नको घेऊ, फक्त मा निरूप पोच कर.
घरी समजून सांगताल?
अरे शंभर टक्के गॅरंटी, ते मग ऐकत येत.
नक्की? बरं ठीक आहे, मी सांगतो पारूबाईला.
काय सांगशील
काय सांगायचं ते सांगा ना, ते सांगा ऐकायचंच राहिलं.
त्याच्या आईला ये कुठून यार ये बॅट नशिबाला. अरे तिला म्हणा उद्याच्याला नानाला दहा हजार रुपये लागत तेवढे सांगितले आणि भेटले तर घेऊन ये, आणि त्याच्यातले पैसे उडू नको.
हं, बरं ठीक आहे, बघतो ते. नाही एवढं होत.
हा काय तर तो हात गेलताच लगेच याच्यावर.
हा नाही बाबा, नाही एवढं होत, चला मी बघतो. तेवढं नियोजन लावा.
हा तुझा
हे ना मोक्कार माझ्या संसाराचं आहे ना वाटोळ करायला बसले.
तुझा तेवढं सांग फक्त.
हो हो ऐकलं ना
बरं ठीक आहे चल.
काय
फोन ग्रामसेवक मॅडमचा. ग्रामसेवक मॅडम आपल्या किती शिकले?
आता काय आहे, आता त्याला सांगितलं समजून, पण तुम्ही जरा ऐका घाल.
अहो हिला दीड दमडीची नोकरी त्या ग्रामसेवक मॅडम कशाला आपल्या गावात? काय म्हणते तुमची सून वागतीन काय गावात तुमची प्रेवडी चालली? तीच फोन होता.
ती तिच्या ऑफिसात जाती ड्रेस घालून जाऊन देत राव.
पाहिला तर तिने तिला वाटलं सांगावं बुवा,
तू पोरग नाही तसे जाऊन दे घालली फॅशन आहे आजकालची नवीन.
तिला पोरालाच करावं काय बुवा.
आता तू तिने सांगितलं तुला तू जीन घाल, टी शर्ट घालतोय बायको.
ना ना
आता तू याच्या पलीकडे पोराने काय बोलायला पाहिजे तुम्हाला, तुमची लायकी काय आहे?
ना आता हे झालंय झालंय झक मारली म्हणून सांभाळायचंय.
तुम्ही आता एक काम करा सर, मा काय म्हणणं घालू दे, डोक्याला ताण नाही शिन नाही. नाही तिच्या बापाला बोलून घ्या, तिच्या बापाला ते बाप सांग
तिथं होईल तर ही काढतेच आपली चुकी, आपलंय म्हणून सांभाळायचंय झालंय म्हणून ठेवायचंय.
नाही नाही पन्नास पन्नास हजार पन्नास हजार देणार कोंबडी येडे आता काय कुठं करू नको, चलू दे ड्रेस घालू दे नाही तर काही करू दे.
काय कोंबडी काय कोंबडी आपले कुठे कुठे चालता चालायचं नाही इकडे.
चल जाऊ का मी आता?
अहो ना ना यांना सांगायचं समजून थोडंफार.
बरं जातो मी,
तुम्ही काय लावून धरले? ती पोरगी काय ड्रेस घालती, ही करती.
सांगितलं ना मग.
एक काम करा, डोक्याला शिन झालाय मग बायको गेली तिकडे, चला त्याला क्वार्टर बिटर पाजा.
अहो यांनी सून कुडाली केली नाना नाना.
बरं चल मी चायला घरी याच्या आलो, याच्या समाज सोडून येऊन मलाच क्वार्टर पाहिजे, याच्या दान का दिला पाहिजे यार ठेवून.
हे उलटे उद्योग आहे काय तुमच्याकडे असे?
काय एखाद दिवशी उष्टी हाताने कावळा आणलं काय होईल?
अरे रुपया नाही दे भाऊ, तू पाहिजे असला सांग.
कधी तरी राव उष्टी हाताने कावळा हा ना.
अ वहिनी,
हो गप्पा काय नका म्हणू, चला मी पाहिजे.
अ वहिनी,
हो मी पाहिजे चला मी पाहिजे तू
हा मग हे असं नाही चल.
अरे पण थांब ना आता.
कशाला काय कळ लावी त्या घरी
अ वहिनी,
आले आले.
आणखीन हात टाकून
काय हो
अ ते एक काम करा, त्याला पाचशे रुपये द्या बरं.
काय नाही काय नाही काय काय नाही ही ना
इकडे यायला महत्वाचं काम आहे जरा इकडे.
काय सांगा ना.
पहिला
होतंय का?
काय
नाही नाही इकडचं नियोजन लागत आहे
अहो ती तुम्हाला माहिती आहे काय?
काय
का नाही? तिथे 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 लावायची का?
अहो एवढ्या बैठकीतून फोन येतोय तर तुम्हाला कळायला म्हणलं, आता आम्ही कवर समजून सांगायचं काही गोष्टी.
मग समजून सांगू का काय होतंय?
माणूस माणसातून उठून जातोय फोनवर तिकडे जाऊन
हा मग जा ना आता.
अहो
पाचशे रुपये जरा,
बोलतोय.
सांगा की
पाचशे रुपये जरा महत्वाचं काम आहे आम्हाला.
असं होय, मग तर सांगा की एवढ्या अडचणीत आणले तुम्ही मला कोपऱ्यात काय.
चला का
हा
असं काय तुम्ही लय माझा पाचशे रुपये उखाड्यात असताना पडलेले माया.
धरा घ्या घ्या.
हा ना ना
झालं चल
अरे एवढं सांगायचं की
उकांड्यात
मग मग ते महत्वाचं काम होतं, ते लाज होतोय
पाचशे रुपये लागतेत काय तुम्ही? हा सांगायचं नाही पाचशे रुपये दे काय तुम्ही काय बरं एवढे एवढे
आणि लय खवळत नवऱ्याला किती ताब्यात नाही राहो
आणि का नाही म्हणतात त्या? अजून पाचशे पाहिजे का तुम्हाला?
जरा मला एक फोन लाव सर, फोन दोन मिनिटं यायला ते मला आहे ना सकाळ फोनच नाही आला.
आणि जरा मोकळा सोडा नाही तर नवऱ्याला
तरी काय नाव आहे?
<gasps>
मग फोटो दाखव तुम्हाला. थांब बोल नको तू, काही शांत बस.
ना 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 आग लावायची नाही काही.
पैसे घेऊन घोटाळा झाला की
ए ना ना
बघा जोडीचे फोटो फिरायला गेलेले देवाला, बघा
Bye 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 पारू
ए, आता
बघा. आणि पोरगी सून, आणि बघा ह्यो काय चाळे करतो, पोरगी ड्रेस घातला म्हणून त्या पोरीला तुम्ही इतकं बोलाता, तुम्हाला आकली आहे का नवरा काय करतोय तिकडे?
हे आपल्याला माहितच नव्हतं पण.
अर्धाले पेंटी घालतोय गोव्यात जाऊन. धरा तुमचा फोन.
बाई नशीब फुटलं माझं.
ए चला चला आपलं इथून
कसं माणूस आला माझ्या नशिबात.
ए ना ना
चला.
का असं वागलं सांगा बरं माणसाला, का असं वागलंय?
हा ना.
ए ना ना इकडे हो, हे असला काय उद्योग नाही. अहो, मला कानातलं सुचवलं बाई.
कुठं द्या आणा इकडे, फोनच फोडून टाकते, फोनच फोडून टाकते.
अयो, नाही बाबा, काय नाही, काही नाही बाबा त्यात. अरे त्या नाराज काय ना,
गोव्याला फिरता मला कुठे या शेजारच्या गावात नेलंय का? आ? आणि तिला गोव्याला फिरायला नेता.
अरे देवाला गेलतो, देवाला गेलतो त्या ते शेत उतरता नाही, फोटो काढता मग ते शेत दुसरी बाई होती शेजारी म्हणल्या.
आ? गा बसा, खोटं नका बोलू नाना, खोटं बोलणार नाही, तिथे पण खोटं बोलणार नाही.
आता काय करणार रे देवा, काय करणार?
आई काय झालं, का रडताय तुम्ही?
अगं सुनबाई, मी तुला ड्रेस साठी बोलत होती, पण आपलंच पेंट खाता येतं गाढव तर काय करा?
अय, अरे, काय
ओ बाबा जरा तुम्ही शांत बसा. काय झाले सांगताल का मला तुम्ही? आ- आईवर का ओरडताय?
अगं अगं ती बाई नाही का, काय तिचं नाव, ती काय, हे हे- हे बघ हे बघ हे बघ हे बघ बरं, आणि गोव्याला
हे फोटो बघ आता, हे वरून वरून उचार उतरताना फोटो असे काढले फोटो, दुसरी कोण बाई होती?
वा, म्हणजे बघितलं ना तुम्ही?
बाप म्हणावं का काय म्हणावं या माणसाला?
आणि इकडं
अरे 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 अरे
अरे तू तुला लाज वाटू नाही.
राहू ना, तुम्ही जरा शांत बसा. फक्त ड्रेस घातला म्हणून तुम्ही मला सकाळी काय काय नाही ते बोललेत. अहो तुम्हाला लाजा सोडलं, ते हे बाहेर लफडे करता ते तुम्हाला चालतं, पण एका सुनाने आपल्या सुशिक्षित राहावं म्हणून चार चौघात जाते तर ड्रेस घातला तुम्हाला खटकत का?
त्यांच्यामुळे मी पण बोलले.
अरे
राहू द्या, तुम्ही बोलू नका. तुमच्याकडे बोलायला तोंड काय राहिलंय? तुम्ही न नजर खाली घालून बोललं पाहिजे आता.
सुन बाई, अरे अशा पायऱ्या उतरवतो आम्ही देवाच्या, फोटो घेतले असे कोण त्या सीडीवर दुसऱ्या बाई दुसऱ्या बाया होत्या.
हा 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 वा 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 वा, तुमचाच बरं फोटो घेतलाय, तुमचाच घेतला, दुसऱ्यांचा नाही घेतला, आणि तिच्या बरोबरच बरं घेतलाय.
राहू द्या, बरं नका ओरडू तुम्ही.
हा.
तुम्ही पण तेच आहेत, तुमच्या चुकीमुळे ते झालेलं आहे सगळं तरी. तुम्ही नवऱ्याला पाठीशी घालत आलात, नवऱ्याच्या प- सकाळी तुमचा नवरा एवढं मला बोलला तर तुम्ही काय केलं?
मी काय केलंय बरं?
हा, माझी बाजू घेतली. मी काय म्हंटल, साडी घातली तर पोट दिसत ते तुम्हाला चालतं, ड्रेस घातला अंग भरून ते तुम्हाला चालत नाही. वा रे वा.
तुम्ही इथं काय करताय?
हे बघ, हेच होतं.
माझ्या बहिणीने बोलावलं तुम्हाला.
कशाला?
मला नाही काय माहिती ते.
याचे फोन बघू, फोन बघू.
हन माया तोंडात एखादी
का?
ही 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 बहीण काय तुमची?
बहिणी काय बोललो मला?
आई माझी बहीण आहे.
आणि हे फोटो कधी काढले होते?
अं, नाही सांगता येणार बरं का, पण ते त्यांचे लय फोटो आहेत. हे काय फोटो? हा तर काहीच नाही, लय दुसरे भारी भारी फोटो आहेत.
अयो! ए, अरे, सगळं खोटं आहे ना, सांग ना. ओ! नाही, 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 काय नाही.
हे बघा, बायको आहे त्यांची.
बायको नाही.
अगं मम्मी बघते काय हा असल्या नवऱ्याला हा लाज वाटते या माणसाला बाप म्हणायची मला.
अय, अरे बाईला तू तरी सांग. अरे माझा विश्वास ठेव थोडा थोडा
हा
चला त्या बाईला मला दाखवा, चला चला
थोडा विश्वास ठेव.
एखादा भाऊ बी आहे का मला काय माहिती.
अरे नाही खरं खोट आहे.
मला त्या बाईकडे न्या.
अरे
आज काही सोक्ष मोक्षच लागला पाहिजे.
हो घ्या नारळ न्यायला दारू नाही पाजली म्हणून यांनी काहीतरी केली असं कुठं
नाही नाही, मला माहिती नाही, मला काहीच माहित
बरं सगळं खोटं असू फोन मधले फोटो खोटे आहेत का?
त्यांनी व्हॉट्सअपला टाकली कस काय काय एडिट एडिट करून
काढल्याशिवाय टाकलेत का ते?
कशाला काढलेला
मला माहिती
काढल्याशिवाय टाकलेत का?
का काय त्या नानाच्या आता आईला
हे राहू द्या बाकीचं. संस्कृती जपा म्हणताय आणि तुम्ही संस्कृतीच्या बाहेरच्या गोष्टी करायला. हिंदू धर्म हा तुमचा.
आता काय तुला सांगावं काय मी काय ना काय काय उद्योग नाही केलं.
आयुष्य झिजवलं तुमच्या संग आणि तुम्ही हे उद्योग करता म्हातारपणात.
अरे काही नाही केलं बाई, म्हातारपणी करू काही.
बरं बास झालं, तुमचा गोंधळ आहे ना तुमच्याकडेच राहू द्या, आम्हाला वेगळं राहायचंय बस. मी तू ह्यांच्यामध्ये राहणार नाही.
हा आम्हाला
हे असले चाळे करणारा सासरा नकोय मला.
मला तर हिच्यावर संशय आहे, हिनेच काहीतरी केलं असं
हा मीच गेले.
हा ती काय नाही करणार,
वा वा वा,
वेगळं राहण्यासाठी.
ती काय तसली नाही.
म्हणजे कसं म्हणतात ना, चोराच्या उलट्या बॉम्बा, स्वतःवर आली टाकलं दुसऱ्यावर.
अरे तू रडू नको ना.
मी काय केलं? तुम्ही दुसऱ्या बाईसोबत हिंडायला जाता बोंबलत, आणि मी काय केलं का?
अरे कशाची दुसरी बाई आणि कशाचं काय.
हे बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगते, मला वेगळं पाहिजे.
ए
तुमच्या आईचं हे बोंबलला थांबवा ना तर मी चालले आता घर सोडून.
हा तू हा ना मान अशी नंदी बायलावानी,
बस बस झालं. ए ताई
तू नंदी बायला अशी मान मान हलवून दिसता. हा वेगळं पाहिजे. हा तो मुस्खाट फोडलं बाई.
काय मुस्काट फोडलं पाहिजे तुम्हाला लाज वाटते का राव पप्पा?
अरे काही नाही केलं मला मी.
काय नाही काय केलं म्हणजे काय फोटो काय खोटं आहेत का
त्या नानानीच काहीतरी एडिट करून ना व्हॉट्सअपला पाठवले, तेच फोटो दाखवतोय आता.
ते? तुमच्या मोबाईल मध्ये कसं काय आलं मग?
त्यांनी पाठवले मला आणि तेच आता दाखवते तिकडे.
तुम्ही गप बसा, तुम्ही
काय नाही
अरे नाही बाई, काही नाही केलं मी.
गेले होते मला माहित आहे.
तुला पाया पडतो आता काय करू मी आता, तुला कसा विश्वास देऊ.
नाही
चुकलो होतो एका ह्याच्यात गुंतलो होतो बाई मी, पण त्यातून सुटलोय. आणि आता हे जास्त नाना ते आणखीन गुंतवण्याचा प्रयत्न करतात मला. माझ्या विश्वास ठेव थोडासा.
परत नाही ना जाणार?
अजिबात नाही. तुझी
घ्या
ऐका ना
शपथ, तुझी शपथ.
माझी शपथ,
ऐका ना, तुमचं नाटक चालू द्या, माझी बायको कुठे गेली मला बघावं लागल.
हा तुझा बैल जा पळ बायकोच्या माग.
खरं नाही जाणार ना?
नाही नाही नाही, चल आपलं घरात चल.
नक्की नाही जाणार ना?
नक्की नाही बाई, तुझी शपथ.
हम्म.
नाही नको रडू, चल चल चल.
होय ऐक ना ऐक ना, मी माफी मागतो आई बाबांतर्फे तुला.
अहो काय आई बाबांतर्फे माफी मागताय? हे आपल्यापेक्षा वयाने मोठे तरी ह्यांना आकले आहेत का? हे काय बोलतात ते? आणि ह्यांचाच बालिशपणा बघावा लागतोय आपल्याला.
आता काय करू?
काय फालतूपणा चालेल. मला फक्त म्हणतात ते ड्रेस घालू नका, आणि ह्यांचेच चाळे बघून घ्या.
मी मी दिलेली ना परवानगी तुला, तुला लग्नाच्या आधीच म्हटलं होतं ना.
अहो माझा ड्रेस तर जाऊ द्या, चला ह्यांच्यासाठी मी साड्या पण घातल्या असत्या, पण हे त्या लायकीचे पाहिजे ना. मला तरी नाही सासू सासरे म्हणायची पण लाज वाटायला लागली. ते सासरा असं धंदे करतात ते, आणि ते सासू त्यांना पुढाकार देतात ते.
मला नाही राहायचं त्यांच्यासोबत. तुम्ही एक तो काय ते निर्णय घ्या.
हा ठीक आहे, आपण नको राहायला इथं, आपण शहरात जाऊ. न
शहरात वगैरे नाही, परत असं नको म्हणायला की अं, प- पोराला आमच्यापासून तोडलं. आणि तसं पण त्यांना कुठे तुमचं काही घेणं देणं आहे, त्या बायाच्या नादी लागलाय तुमचा बाप.
जाऊ दे, आपण जाऊ, आपण घर सोडून जाऊ, आपण बाहेर राहू कुठतरी.
आणि तसं पण मी राहणारच नाहीये आता. नाही ह्यांचं नाक खाली जात का? समाजाचा विचार करतात आणि हिंदू संस्कृती मला सांगतात ते. हिंदू संस्कृतीचं काय जपलंय ह्यांनी आतापर्यंत?
काय बिनलाजी.
स्वतः असे ना चाळे करायचे आणि लोकांना म्हणायचे मी ग्रामपंचायतीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये शेण खायला गेले ती. आणि आईंना पण कळायला पाहिजे त्यांची साथ देतात ते. मला तर आहे ना काय बोलावं तेच काही कळत नाही. असे असे संस्कार नाहीत आणि माझ्या संस्कार फक्त कपड्यावरून जज करतात हे लोक मला. ह्यांचे विचार बघा आधी.
इथं आहे तुम्ही. अरे बाई चुकलं सुन बाई आमचं.
सुनबाई चल तू घरी, घर सोडून जाऊ नकोस.
हा
मला नाही यायचं कुठं.
अगं असं काय करते?
अरे चुकलं बाई आमचं.
तू शिकलेली आहे, हा तुला कळतंय ना सगळं.
हम्म
आई शिकलेली वगैरे असं काही नाही हो. मलाही कळतंय की तुम्हाला समाजात इज्जत आहे, पण अहो माणसाने विचार बदलावे. कपड्यावरून कोणाच्या राहणीमानावरून त्याला जज नाही करायचं.
अगं हे सकाळी तर कपडे संग भांडत होते ना, म्हणूनच याचं पितळ उघडं पाडलं मी.
नाना अहो मलाही कळतंय की नाही का मलाही.
आणि त्याचं बी तसलं काही नाही हे, लपडं लुपडं काहीच नाही त्याचं. फक्त तो प्रेमान दोन शब्द बोलतो, त्याला ते फोटो टाकले होते. आम्ही मागे गेलतो फिरायला तेव्हा ते मॅडम आमच्या संघ होत्या, तेच फोटो काढले होते त्यांनी आणि तेच फोटो टाकले होते.
ऐकलं ना?
त्याचं बी तसलं काही नाहीये. फक्त तुला तुला जे जज केलं नाही यांनी कपड्यावरून, त्याच्याकरता त्याची लायकी दाखवल त्या. आणि कपडे आहेत ना सरस घ्या, उलट हे कपडे ते अंग भरून दिसते, तुमच्या साडीत अंग भरून कमी दिसन पण ह्या कपडे दिसते. आणि असं काय नाही, साडी ही हिंदू संस्कृतीचं लेणं आहे, मी त्याला बी नाव नाही ठेवीत. पण आजकाल हे दिवस राहिले का, कोण कोण साड्या घालतो? इधर पुरी घरी आल्या उद्याच्याला त्यांना नोकऱ्या करायच्या असतात, त्या साड्या सांभाळीत बसत्या का नोकरी करीत बसत्या?
नाही
तुम्हाला कळायला
पण मी
ठीक आहे, आमचं चूक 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 मान्य झाली ना आम्हाला आमची.
पाहिजे या गोष्टी ना. जाऊ दे, वायली बिल राहायचं ते विषय संपला. हे यार सगळं चांगलं आहे, काय येड्यावानी करता नुसतं.
हम्म.
परत बाईचा फोन आला नाही ना.
कोणाचा फोन आला आता?
मग आता परत फोन आलाय. आता नाही बाईचा राव, कंपनीचा आहे, कंपनीचा फोन आहे राव.
नाही हा बाईचा ना आता गाड्याच आहे, जाऊन दे परत कंपनीच आहे. तुला शास्त्रच भारच नाही बाबा, आपलं डोकं आवड झालं.
सासूबाईंचाच विश्वास नाही, डोकून बघतात ते.
<laughs>
या नानांनी मला काय सांगितलं.
बरं जाऊ नारायणी म्हणजे मग आता मग तुमची जात तुम्हाला दाखवून दिली असती, तुम्ही भांडत बसली असती संग रात्रंदिवस, ती आली घरी
आता नाही.
आईला तर वाकडे दाखवतो का
का सुरू, आली घरी का सुरू, म्हणून तुम्हाला ते चमत्कार दिला का मुलीने ड्रेस घातला तर काही रागाचा संबंध येत नाही. तिचा प्रपंच तिच्या लेवलवरती करती, ती ड्रेस घालती, ऑफिसला जाती, ऑफिसमध्ये तुम्हाला सत्तर टक्के ऐंशी टक्के महिला तुम्हाला ड्रेसवरच दिसते.
नाही? ते कसं होतं गावातून थोडं लोक चर्चा होती ना ना.
गावाचं काय घेणं देणं, आपण आपण जवळ सुधरत नाही तर गाव सुधारणार आहे का?
काय घेणं देणं आहे तुम्हाला गावाचं? मला
अहो तुम्ही निवडून यायला आणि गाव वाशाडपडा एकच टाइम झाला, त्यामुळे तुम्ही काय गाव सुधारवणार आहे?
हा म्हणजे आम्हीच वाटोळ केलं गावात असं म्हण, मग मला स्पष्ट म्हणा ना मी म्हणा स्पष्ट आम्ही वाटोळ केली गावात
हा वाटलं ते गावाचं, तुम्ही तुम्ही काय आहेत. आखी सोसायटी खाल्ली, आता ग्रामपंचायत खायची राहिली. हे बंगले दुनिया भानगडी, आम्हाला बरं बंगले आमचे पत्रे बांधला, तुमचे बरे बंगले दुनिया भानगडी चालली.
पर मला सांगा ना ना शंभर वर्षापूर्वी आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या देशातले लोक काय घालत होते? धोतर आणि कोप कुर्ता कोपरे असं घालायचे.
कुर्ता.
आता तसं राहिले का? आपण शर्ट घालतो, पॅन्ट घालतो.
मग मुलगा तुम्हाला जे म्हणला ना, तुम्ही जीनची पॅन्ट घाला आणि तुम्ही टॉप आणि लेगीज घाला, काय चुकलं का?
मग
अहो चालतंय. आजकाल सिटीत जा तुम्ही, सगळ्या म्हाताऱ्या ऐंशी वर्षाची बाई ना पॅन्ट शर्ट घालून हिंडती. मी त्याशी मुंबईत बघ चाललं म्हणलं या अवघडच आहे बुवा, ते आईची डांड डोक्याला वाईट.
तुम्ही मुंबईला जातात काय?
अरे मुंबईला जातो म्हणजे मुंबईला काय जावा नाही काय? तू काय बावळट बिवळट आहे काय?
हो, आपल्या राजधानी महाराष्ट्राची, जावं नाही काय तिथं?
हे बरोबर. आता मंत्रालयात गेले असतील ते.
बरं चला जाऊन दे, जा तुम्ही घरी आता.
चला
नाही नाही, प्रत्येक वेळेस तुम्ही असंच करता.
हं?
आता तुम्ही घरी चालायचे चहा प्यायला.
बरं ऐका ना, आज तुम्हाला एक ती बातमी सांगायची
चला चला.
काय
राहिली.
आहे काय?
कसली?
अं, तू आजी होणार आहेस, बाकी काही नाही.
वा वा, लका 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 लय मग मग मग.
खरंच आता सुनबाई, बाई, येते मी.
ए, आता आता पार्टी दी गाड्या.
आताशी काहीतरी काम केलंय बा पोऱ्यानी.
अरे आता तुझा, आता आम्ही नाही चहा पित, तुझा आतमध्ये.
हा भेजात होता इकडे पार्टीला.
इकडे चल.
चला.